नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज एक नवीन रेसिपी करणार आहे, अंडा करी करायची आहे. पण अंडा करी नेहमीचीच खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर म्हटलं चला आज एक नवीन रेसिपी ट्राय करूया. तर ती रेसिपी काय आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, त्या रेसिपीसाठी मी अंडे जे आहेत ते या ठिकाणी आधी उकडून घेतलेले आहेत मस्त छान. हे बघा, मी 10 अंडे उकडलेले होते, तर 5 अंडे मी असेच ठेवले आहे आणि 5 उकडलेले अंडे मी किसून घेतलेत. इथं आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, मस्त छान कोथिंबीर चिरून घेतली आहे. आणि हा आहे आमचा मसाल्याचा डब्बा, याच्यामध्ये हळद आहे, हा बिर्याणी मसाला आहे, हा आपला कोथिंबीरी मसाला आहे आणि हा आहे आपला मटन मसाला. तर हे मसाले वापरून आज मी करणार आहे मस्त छान अशी लाल अंडा करी. तर ती कशी करायची आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तर आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आधी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून तेल तापून घेतले आणि त्यानंतर आपण जे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट चांगली परतू द्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून मस्त कांदा पण एकदम छान असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. गॅस थोडासा फुल करायचा, मी आधी कमी केलेला होता आलं लसूण जळू नये म्हणून. कांद्याचा कलर असा थोडासा सोनेरी होईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यात आपला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर तो देखील एकदम चांगला असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर कांद्याला पुन्हा एकदा पाणी सुटेल, तर ते पाणी पूर्ण जिरलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि पुन्हा या कांदा टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कांदा टोमॅटोला मस्त छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मसाले याच्यामध्ये आता टाकायचे आहे. मसाले टाकण्यासाठी मी कांदा जो आहे थोडा बाजूला करून घेते. असं तेल सुटेपर्यंत मस्त छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला कसं तिखट लागतंय त्यानुसार मसाले टाकू शकता. या ठिकाणी मी कांदा लसूण मसाला टाकला आहे एक एक चमचा, म्हणजे आम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे मी मसाले जे आहे ते टाकत आहे. हा बिर्याणी मसाला आहे आणि अर्धा चम्मच मटन मसाला मी टाकला आहे. थोडीशी हळद. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल मिरचीचा पण या ठिकाणी वापर करू शकता. मसाले टाकल्यानंतर ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे मध्येच आणि त्यानंतर पुन्हा ते कांदा टोमॅटोमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण एकदम छान असं तव्यावर याच्या गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे, कमी गॅस करून, म्हणजे मसाले जळणार नाहीत. कांदा टोमॅटोमध्ये चांगलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला एकजीव होण्यासाठी 5 मिनिटं असंच मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो पूर्ण कांदा टोमॅटोमध्ये मुरला जाईल.
या ठिकाणी कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे त्यात आपण मसाला टाकला होता, त्याला मस्त तेल सुटलं आहे. त्यानंतर आपण जी बारीक कापलेली कोथिंबीर आहे हिरवीगार, ती मस्त त्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायची आहे टाकून, त्याने चव खूप छान येते. आणि अर्धी कोथिंबीर जी आहे कापलेली ती मी वरतून टाकायला ठेवली आहे. तुम्हाला जर कोथिंबीर जास्त आवडत असेल तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार जास्त कोथिंबीर पण टाकू शकता. कोथिंबीर भरपूर टाकल्याने चव खूप छान येते. हे मिश्रण पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपण जे अंडे जे आहेत जे किसून घेतले आहेत ते आपल्याला या परतलेल्या याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर हे पूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे तुम्ही असं अंडा भुर्जीसारखं पण याला टेस्ट खूप छान येते. आणि जर तुम्हाला रशीच आवडत असेल तर हे चांगलं परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे, पण एकदा चांगलं एकदा परतून घेते. याला पण पुन्हा तेल आपल्याला सुटू द्यायचं आहे, जसं आपण कांदा टोमॅटोला तेल सुटून दिलं होतं. हे जोपर्यंत परततंय कमी गॅसवर तोपर्यंत आपण या ठिकाणी जे हे पूर्ण अंडे ठेवलेले आहेत ते आपण बारीक करून घेणार आहोत, कारण आपण अंडा करी करतोय तर त्यामुळे एका अंड्याचे मी 4 भाग करते. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला असं पूर्ण फोडीचे अंडे आवडत असतील तर असे टाका, जर तुम्हाला किसून आवडत असेल तर असं तुम्ही डायरेक्ट किसून त्याची अंडा भुर्जी पण करू शकता. उकडलेल्या अंड्याची खूप छान लागते ती पण. आता आम्हाला अंडा करी करायची आहे तर त्यामुळे त्याच्यामध्ये सगळे अंडे जे आहेत ते आम्ही उकडलेले कापून टाकत आहोत. हे मिश्रण पूर्ण चांगलं परतून द्यायचे. हे बघा अशा प्रकारे त्याला पुन्हा बघा कसं तेल सुटले मस्त. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. त्याला आता मस्त असं तेल जे आहे ते सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे जे आपण कापून ठेवलेले अंडे आहे ते टाकून परतून घ्यायचं आहे परत एकदा असं मिक्स करून मस्त. आणि गरजेनुसार म्हणजे तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी वाढू पण शकता, पण मी थोडंसं कमीच पाणी टाकणार आहे. अर्धा ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मोठे मोठे अंड्याचे पीस मस्त छान असे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे कमी गॅसवरच परतून द्यायचं आहे परत. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरचीचा वापर करू शकता. हिरवी मिरची जी आहे ती लसणाच्या पेस्टसोबत तुम्ही बारीक करून टाकू शकता याच्यामध्ये. असं मस्त छान याला 5 मिनिटं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपली तयार झाली आहे अंडा करी. तर हे जर तुम्हाला पातळ आवडत असेल भाजी तर याच्यामध्ये तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी ॲड करू शकता, पण आम्हाला अशीच आवडते त्याच्यामुळे मी हे असंच ठेवलं आहे. आणि 5 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचे आहे. तर त्यानंतर आपली तयार झाली आहे अंडा करी.
ही पहा, ही तयार झाली आहे आपली अंडा करी. आता याच्यावरतून मस्त अशी कच्ची कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे वाढायला. तर चला मंडळी, आता मस्त ताटात वाढून घेऊया आणि बघूया टेस्ट कशी झाली. हे बघा, मस्त छान अशी ताटात वाढली आहे अंडा करी. चला आता मी टेस्ट करून बघते कशी झाली. मध्ये लिंबू पिळलं ना की खूप छान लागते. मी लिंबू पिळून घेते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही पिळलं तरी चालेल, पण मला आवडतं. मस्त झाली आहे मंडळी. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की रेसिपी कशी झाली आहे. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.